अ, हॅलो, आम्ही Democratic Youth Federation of India ह्या युवक संघटनेचे म, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहोत. अ, काल आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अ, एक निषेधात्मक निद- अ, निदर्शने केलेली आहेत. अ, अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. अ, त्याचंच निवेदन या ठिकाणी द्यायला आलेलो आहोत. यासोबतच परभणीमध्ये जे मागच्या आठ दहा पंधरा दिवसापासून ज्या काही गोष्टी घ- घडत आलेल्या आहेत, स- संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान केलेला आहे, अ, विटंबना केलेली आहे, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी तरुणांची संस्थात्मक हत्याच एक प्रकारे केलेली आहे असं म्हणू शकतो. या सगळ्या गोष्टींचा निषेध केलेला आहे आणि आम्ही काही मागण्यासुद्धा त्या मा- माध्यमाने केलेल्या आहेत. अ, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना एक कोटी रुपये द्यावेत आणि त्याच्या मृत्यूला जबाबदार असणारे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांना बडतर्फ करावं, निलंबन न करता बडतर्फ करावं आणि त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हासुद्धा दाखल करावा, अ, अशा प्रकारची मागणीसुद्धा आम्ही केलेली होती. त्याचंच निवेदन आज तहसीलदार साहेबांना दे- देण्यासाठी आलेलो होतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांकडनं अ, पूर्णा आणि पालम अ, हे वेगळं एक मतदारसंघ करावा, जेणेकरून पूर्णा आणि पालम तालुक्याचा विकास होईल. आत्तापर्यंत आमच्या इतिहासात जर पाहिलं तर फक्त गंगाखेडचे आमदार होत आलेले आहेत आणि गंगाखेडचाच काही प्रमाणात का असेना ते विकास करत आलेले आहेत आणि पूर्णा व पालम तालुक्याला अ, कायमच त्यांनी मागास ठेवण्याचा म, म, प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे अ, जर मतदारसंघ जर वेगळा झाला तर आमच्या पूर्णा आणि पालम तालुक्याचा काही प्रमाणात का असेना विकास होईल, अशी आम्ही आ- आशा बाळगून अ, ही मागणी केलेली आहे की पूर्णा व पालम तालुका अ, याचा एक वेगळा मतदारसंघ अ, हे करण्यात यावा. धन्यवाद.